प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 31 डिसेंबरच्या भागामध्ये आत्तापर्यंत ज्या आदित्यच्या जीवावरती सावनी उड्या मारती होती किंवा ज्या आदित्यला पाठीशी घालत हाताशी धरत कोळी कुटुंबावरती राज्य करण्याचा विचार करत होती, तोच आदित्य आज सावनीच्या विरोधात जाणार असतो. इकडे सावनी सांगत असते, मुक्ता तू माझा जीव घेण्याचा प्रयत्न करते आहेस, ह्या चुकीच्या गोष्टी तू करू नकोस. यावरती मुक्ता एका ग्लासामध्ये पाणी आणून देते आणि ते पाणी तिला आता देते, पी हे पाणी. आणि तुला काय वाटलं, आम्ही खरोखर तुझा जीव घेण्यासाठी हे सगळं करतोय का? खरंच, पण आज या गोष्टीची मला खंत आहे की तुझा जीव मी घेतलेला नाहीये. खरंच मला या गोष्टीची खूप खंत आहे, कारण जर का मी तुझा जीव घेतला असता ना तर ती गोष्ट खूप चांगली झाली असती. पण तुझ्याकडून सत्य वदवून घेण्यासाठी आम्हाला तुझ्या पातळीवरती उतरायला लागलं. कोणत्याही प्रकारचं विष बीष काहीही तुला दिलेलं नाहीये, याच्यामध्ये काहीही नाहीये, औषध होतं फक्त. पाणी प्यायलीस ना की ही घशाची मळमळ वगैरे सगळं काही थांबून जाईल. आत्ताच्या आत्ता हे पाणी पी आणि तुझं तोंड बंद कर, असं म्हणत मुक्ताने या सगळ्यामध्ये आता तिला चांगलाच धडा शिकवलेला असतो. आणि आता ती सांगायला लागते, तुझ्या तोंडून हे सगळं सत्य वदवून घेण्यासाठी मी हे केलेलं आहे. आत्तापर्यंत ज्या कुरघोडी केल्यास, आत्तापर्यंत जे केलंस ना त्यासाठी तुला ही शिक्षा सुद्धा कमी आहे. माझ्या घरच्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. तू अशी तशी बोलणाऱ्यातली नव्हतीस ना, म्हणून तुझ्या तोंडून सत्य वदवून घेण्यासाठी विष देण्याचं नाटक केलंय. किमान स्वतःच्या जीवाच्या भीतीने तरी तू काही गोष्टी बोलशील आणि तेच केलंस. तू माझ्या जाळ्यामध्ये पूर्णपणे अडकलेली आहेस आणि आत्ता मात्र तुला या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारची सुटका नाही आहे. तुझा सगळा गुन्हा कबूल झालेला आहे. आमच्या कोमलचं आयुष्य बर्बाद करण्यासाठी हे सगळं केलंस ना तू. कोमलचं आयुष्य बर्बाद करणं सोड, पण घरातल्या कुणालाही धक्का लावण्याचं जरी काम केलंस ना तरीसुद्धा गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत मुक्ता सावनीला चांगलीच ओरडत असते. त्यावेळेला लकी म्हणतो, एक काम कर ना वहिनी, हिच्या नादी लागण्यापेक्षा एक काम कर, पोलिसांना बोलव, पोलिसांना ताबडतोब बोलवून घे आणि हिला पोलिसांच्या हवाली कर. मग मात्र सावनी आता फण काढते आणि सावनी म्हणते, पोलिसांच्याच मला, मीच पोलिसांना काय सांगते ते सांग बघा आता तुम्ही, बोलवा बोलवा पोलिसांना, ताबडतोब बोलवा. मी पोलिसांना सांगायला बसलेलीच आहे इथे की या कोळी कुटुंबानी मला विष देण्याचं काम केलं, मला विष देण्याचं काम करून या कोळी कुटुंबानी मला याच्यामध्ये अडकवण्याचा प्लॅन केलाय, मला अडकवून मला न मारण्याचा सुद्धा प्लॅन केलाय आणि माझ्या तोंडून हे सत्य वदवून घेतलेलं आहे. बोलवा बोलवा पोलिसांना.
मुक्ता म्हणते, थांबलं की पोलिसांना बोलवण्याचा वेडेपणा करू नकोस. हा म्हणजे हिला काय वाटलं मी हिला घाबरले? मी हिला घाबरलं वगैरे नाहीये, पण पोलीस येणार, चौकशी करणार आणि या सगळ्या चौकशीमध्ये माझ्या कुटुंबाला त्रास होणार आणि ही गोष्ट मला नको आहे. ही गोष्ट मला अजिबात नको. जो काही त्रास माझ्या कुटुंबाला झालेला आहे तो त्रास आत्तापर्यंत या मुलीने दिलाय, याची शिक्षा तिला भेटणार म्हणजे भेटणार, असं म्हणत मुक्ता चिडलेली असते आणि लकीला आता पोलिसांना बोलवू नको असं म्हटल्यावर ती सावनीची हिंमत वाढते. त्यावरती मुक्ता म्हणते, हिच्या पापाची, हिच्या कर्माची शिक्षा आता हिला मीच देणार आहे, असं म्हणत तिला हाताला धरते. त्यावरती सावनी म्हणते, बघितलं काय, बघितलं काय चाललंय हे सगळं? चिडलेली इंद्रा सावनीच्या थोबाडीत देते आणि सांगते, तुझ्यासारखी बाईनं या घरामध्ये येऊन विष पेरण्याचंच काम करते. आत्ताच्या आत्ता चालती हो इथून. तुला मुक्ताने काय नाही केलं, तुझ्यासाठी काय काय नाही केलं, पण तू एक नागिण आहेस आणि तू एक नागिणच राहणार, असं म्हणत चिडलेली इंद्रा खाडकन आता तिच्या मुस्काटीत ठेवून देते. तोपर्यंत आता स्वाती सांगते, खरंच ग, मुक्ता वहिनीने सगळ्यांची विरोधात तुला इकडे आणलं, पण तू न त्याच लायकीची आहेस, चल चालती हो, असं म्हणत आता इकडे सावनी सांगते, मला मला घराबाहेर काढणार तुम्ही? मुक्ता म्हणते, लकी तिची बॅग भरलेली आहे, तिची बॅग घेऊन बाहेर ये, हिला आत्ताच्या आत्ता हकलून देऊया, असं म्हणत आता इकडे लकीला ती बॅग आणायला सांगते. इंद्रा सांगते, माझ्या घराच्या सुखावरती डोळा ठेवून असणाऱ्या तुला या घरात थारा नाहीये. मग मुक्ता तिचा हात धरते, बॅग धरते, फरफटत तिला बाहेर नेते. इंद्रा तिला ढकलून देते आणि जा, आत्ताच्या आत्ता चालती हो, कोळी कुटुंबामध्ये तुला कोणत्याही प्रकारचा आता आसरा नाहीये, असं म्हणत तिला हकलून देते. तिला हकलून दिल्यावरती सुद्धा आता तिच्या डोक्यामध्ये काही प्रकाश पडलेलाच नसतो. अजूनही ती सांगायला लागते, तुम्ही काय मला हकलाल, मी तुम्हाला कसा धडा शिकवते हेच तुम्ही बघा, असं म्हणत बॅग घेऊन तिच्या डोक्यामध्ये काहीतरी घाणेरडा प्लॅन असतो हे मात्र नक्की. पण अजूनही कोळी कुटुंबाला हा प्लॅन काही कळलेला नसतो. कोळी कुटुंब दारातच तिला हकलून उभंच असतं. तोपर्यंत सावनी आता इकडे तमाशे करायला सुरुवात करते. तोपर्यंत मुक्ता सांगायला लागते, मम्मी तुम्ही काळजी करू नका, हिला आता आपण हकलून दिलेलं आहे, आता या सगळ्यामध्ये हिच्याकडे डुंकूनही पाहायचं नाहीये, चला बरं तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, चला आतमध्ये, असं म्हणत ती सगळ्यांना आत पाठवणार किंवा सगळे आत जाणार. तोचपर्यंत सावनीचा तमाशा चालू झालेला असतो. सावनीने इकडे तमाशा सुरू केलेला असतो. ओ जोशी काकू, ओ सावंत काकू, ओ काकू लवकर खाली या, खाली या, कोळी कुटुंबाचे सगळे धंदे बघायला लागा, असं म्हणत आता सावनी आरडाओरडा करायला लागते आणि अख्ख्या सोसायटीला खाली बोलवायला लागते. आता इकडे सागरला कळत नाही की हिच्या डोक्यात चाललंय तरी काय, आता नवीन कोणत्या कुरघोड्या हिला करायच्या आहेत.
सागर म्हणतो, काय चाललंय काय हिचं? यावरती सावनी काही ऐकायला तयार नसते. ओ लवकर खाली या, लवकर खाली या, कोळी कुटुंबाचा सगळा पर्दा फाश करण्याची वेळ आलेली आहे, असं म्हणत आता मात्र इकडे सावनी ओरडून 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 सगळ्यांना खाली बोलवते. आता सावनी नक्की काय तमाशा करते आहे हे पाहण्यासाठी सगळे सोसायटीमधले लोक खाली येतात. एक एक करत सगळेजण खाली आल्यावरती सावनीचा ड्रामा सुरू होतो. सावनी सांगायला लागते, तुम्हाला माहिती आहे का, या कोळी कुटुंबाने मला घराबाहेर हकललेलं आहे. या कोळी कुटुंबाने मला हकललंय. तुम्हाला माहिती आहे, हे कोळी कुटुंब इतकं विचित्र आहे ना, हे 102, हे 102 वाले यांचं नशीबच फुटकं आहे. मी तुम्हाला यांच्या नशिबाचे सगळे खेळ सांगते. म्हणजे मी लग्न होऊन या घरामध्ये आले, आत्ता ह्या लोकांनी काय केलं, कधीतरी मी यांची सून होतेच ना, तरी मला विष दिलं. आता मला विष खायला दिलं आणि जे गुन्हे मी केले नाहीत ना ते माझ्याकडून कबूल करून घेण्याचा प्रयत्न केला. यांच्याकडे दुसरा कोणता हेच नव्हता, त्यामुळे यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला. पण या 102 कुटुंबात कधीच आनंद नांदत नाही का, तर याच कारणासाठी, कारण हे लोक दुसऱ्याला त्रास देण्याची एक संधी सोडत नाही आहेत. म्हणजे हे 102 वालं कुटुंबच हे आहे. मी या घरात लग्न करून आले, त्यानंतर काही वेळातच माझा सुद्धा डिवोर्स झाला. ही स्वातीचं लग्न झालं, पण काय झालं, तिचा सुद्धा नवरा तिच्यासोबत राहतोय का? नाही. तिचा पण काडीमोड झाला नसला तरी काडीमोड सारखी सिच्युएशन आहेच की नाही. स्वातीला या सगळ्यामध्ये कोण विचारणार आहे, कारण तिचा नवरा निघाला अप्पलपोटी स्वार्थी कार्तिक, आणि त्या कार्तिकने तिला सोडून दिली. काहीने कार्तिकला सोडून दिली, आपल्याला त्याच्याशी काही पडलेलं नाहीये. पण यांचा पण संसार टिकला नाही. आधी माझा संसार मोडला, मग त्यानंतर हिचा संसार मोडला, आणि त्यामुळे ह्या घराला हा लागलेला शाप आहे. बरं, इतकंच कशाला, मी तुम्हाला अजूनही उदाहरणं देऊ शकते. म्हणजे बघा ना, सगळीकडे ही कोमल आहे ना, हिचं लग्न आत्ता मोडलं, लग्न होणार, पण काय झालं, ऐन वेळेला लग्नाच्या वेळेला आता हिचं लग्न मोडलं. अहो काही नाही, या घराचाच दोष आहे. या कोमलला आजार आहे, तिला फिट्स येतात, तिला जर का फिट्स येतात तर चांगला मुलगा तिच्याशी लग्न करेल हे तर आपण नाहीच ना विचार करू शकत. पण या लोकांना या गोष्टी समजतायत कुठे? हे लोक स्वतः स्वतःच्याच आता विश्वामध्ये आहेत. आणि आता कोमलचं लग्न मोडलंय, ती रोगट आहे, तिला फिट येतात, ह्या सगळ्यामुळे या कोळी कुटुंबाला त्रास होतोय आणि तो सगळा त्रास माझ्यावरती काढला जातोय. मुक्ता चिडलेली असते ह्या सावनीच्या इतक्या नीच पातळीवरती खाली उतरण्यामुळे मुक्ताला आता खूप वाईट वाटत असतं. मुक्ता आता या सगळ्यामध्ये विचार करते, नक्की या सावनीचं चाललंय तरी काय. आणि आता त्यानंतर सावनी सांगायला लागते, इतकंच कशाला, हे झालं एक कोमलचं उदाहरण. त्यानंतर आला लकी. लकीची तर काय तऱ्हाच निराळी. लकी तर या सगळ्यामध्ये इतका माजोरडा आहे ना की लकीने तर लग्नाच्या म्हणजे लग्न तर नाहीच केलं, पण एका भल्या मुलीला आता आपल्या जाळ्यामध्ये अडकवलं.
भल्या मुलीला जाळ्यामध्ये अडकवलं आरती, ती तर मुक्ताच्या इथे आता काम करत होती, त्या आरतीला अडकवलं आणि लग्नाच्या आधीच, लग्न व्हायच्या आधीच तिला प्रेग्नेंट करून टाकलं. भल्या घरची मुलगी ती. आता बिचारीला त्या सगळ्यांनी आता इकडे लग्नाचं आमिष पण दाखवलं आणि तिला लग्नाचं आमिष दाखवून तिच्याशी लग्न पण नाही केलं. असले हे कोळी कुटुंब. दुसऱ्याला कधी मनाचा विचार न करणाऱ्या या कोळी कुटुंबाच्या आयुष्यामध्ये सुख कसं यायचं? त्यामुळे लकीला तर आता देवाने इतकी मोठी शिक्षा दिली ना की हा लकी कधीच बाप बनू शकत नाही असं म्हणत कोळी कुटुंबाचे इतके सारे वाभाडे आता ती काढत असते की या सगळ्यामध्ये हिला काय बोलावं, हिच्याशी कसं वागावं आणि कशी डील करावी इतक्या सगळ्या लोकांच्या समोर. हे इंद्रा, स्वाती, सागर, मुक्ता या कुणालाच काही कळत नसतं, पण निर्लज्ज सावनी बोलत असते, बोलत असते आणि बोलतच असते. त्यावरती इंद्रा म्हणते तुझं थोबाड बंद कर. यावरती सावनी सांगते का मी माझं तोंड काही बंद करणार नाहीये, तुम्ही वाटेल त्या चुका करायच्या आणि मी मात्र तुमच्यासाठी बोलणं बंद करू, बिलकुल बंद करणार नाहीये. या सगळ्या कोळी कुटुंबाची ही तरा आहे. म्हणजे यांनी न काय केलं, आता हे सगळं झालं बाकीच्यांचं. सागरचं आणि माझं लग्न मोडल्यानंतर मग सागरने दुसरं लग्न केलं, त्यात ही मुक्ता, या मुक्ताला तर आता काही हेच नाहीये. म्हणजे मुळातच या सगळ्यामध्ये दोष आहे तो मुक्ताचाच दोष आहे. मुक्ताने कितीही सोजवळपणाचा आव आणत असली ना तरी सुद्धा तिला सुद्धा माहिती आहे की तिने सागरसोबत लग्न का केलेलं आहे. सागरकडे बक्कळ पैसा आहे ना, आणि हा बक्कळ पैसा बघूनच तिने सागरसोबत लग्न केले. नाहीतर हिला एका मुलीचा बाप असलेल्या मुलासोबत लग्न करायची काय गरज. हा पण अजून पण हिची एक मजबुरी होती. हिची एक मजबुरी होती की ही स्वतः आईच नाही बनू शकत, ही आई बनू शकत नाही, म्हणून हिने काय केलं तर ना सागरसोबत लग्न केलं, जेणेकरून सागरचा पैसा, सागरचं हे सगळं तर मिळेलच, पण त्याच्यासोबत एक रेडीमेड माझी मुलगी सुद्धा मिळेल. हिने ना स्वार्थीपणा करत माझ्या मुलीला सुद्धा माझ्यापासून दूर करण्याचं काम केलं. इतकं सगळं चुकीचं वागून हे कोळी कुटुंब आनंदात राहू शकेल असं वाटतंय का तुम्हाला? अजिबात नाही. या कोळी कुटुंबाला मी आनंदात राहूच देणार नाहीये, कारण यांनी दरवेळेला माझा हक्क काढून घेण्याचाच प्रयत्न केलेला आहे. काहीही झालं तरी दरवेळेला यांनी या सगळ्यामध्ये मला रडवण्याचंच काम केलंय आणि मला या सगळ्यामध्ये त्यांनी त्रासच देण्याचं काम केलंय असं म्हणत सावनी आता किती किती काही बोलत असते आणि तरीसुद्धा सगळेजण हा तमाशा पाहत असतात. काय बोलावं सावनीच्या समोर, काय हे करावं, कुणालाच काही कळत नसतं. सावनी नंतर सांगते, ही मुक्ता इतकी लबाड आहे की स्वतःचं मूल होत नसल्यामुळे माझ्या मुलीला स्वतःच्या जाळ्यामध्ये ओढण्याचं काम हिने अचूक केलेलं आहे. असं म्हटल्यावरती ती सांगते, ज्या ज्या बाईला स्वतःचं मूल नाही आणि दुसऱ्याला त्रास देण्याच्या गोष्टी करते ना, ती बाई तिच्या आयुष्यामध्ये कधीच सुखी होऊ शकणार नाहीये. या कोळी कुटुंबाचा प्रॉब्लेमच हा आहे की यांना न स्वतःला हे करायला जमतच नाही, दुसऱ्यांना फक्त त्रास द्यायला लागतो. आता ही सगळी बडबड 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 चालू असताना सागर तिकडे येतो आणि चिडलेला सागर आता रागारागात सावनी तुझं थोबाड बंद कर असं म्हणायला लागतो. सावनी म्हणते, माझं तोंड बंद करू? काही गरज नाहीये मला माझं तोंड बंद करायची. या मुक्ताला सांग, या मुक्ताला सांग तिचं तोंड बंद कर. का जास्त हे करते? मला घराबाहेर काढण्यासाठी हा सगळा तुम्ही प्लॅन केलेला होतात ना, मला ह्या घरातून हकलण्यासाठी तुम्ही केलेला हा प्लॅन मला समजलेला आहे आणि आता मात्र या प्लॅनच्या संदर्भात मी तुम्हाला सगळ्यांना सांगते की मला या घरातून बाहेर काढण्यासाठी हा प्लॅन ना मी कधीच यशस्वी होऊ देणार नाही. आणि या मुक्ताला, हिची कधी आई बनू शकत नाहीये तिला असं म्हणत असताना सागर येतो आणि फाटकन थोबाडीत देतो. खबरदार खबरदार जर मुक्ताला काही बोलण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुक्ता सागरला थांबवते. उगाचच सगळ्यांच्या समोर तमाशा नको, सावनीला तमाशाच करायचे असतात. काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये सावनी आता तमाशा करणार ही गोष्ट मात्र नक्की असते. आजूबाजूची लोकंसुद्धा पाहायला लागतात की या सावनीचं चाललंय तरी काय, हिला या सगळ्यामध्ये आता मात्र कोणीही थांबवू पण शकत नसतं आणि तिचं आता तोंड बंद सुद्धा होऊ शकत नसतं. सगळेजण खूप अस्वस्थ असतात आणि त्यावेळेला सावनी म्हणते, काही झालं ना तरी सुद्धा ही मुक्ता इतकी कॅल्क्युलेटिव्ह आहे ना, सागरच्या पैशावरती हिचा डोळा आहे. गोड गोड बोलून घरातल्या सगळ्यांना आपल्या जाळ्यात ओढून घेतलंय, जेणेकरून काय होईल, जेणेकरून हिला या सगळ्यामध्ये ना घरावरती पण ताबा मिळवता येईल आणि माझ्या सईला या सगळ्यामध्ये ह्यांनी ना स्वतःच्या ताब्यात करून घेतलंय. मला माझी सई ताब्यात हवी आहे असं म्हणत ती आता चिडचिड करत असते आणि सांगते, ही काय, हिची फॅमिली काय, सगळेच जण सारखे, हिची फॅमिली सुद्धा आता तशीच आहे. म्हणजे हिने सागरला पटवलं, खूप श्रीमंत माणूस पटवणं ही ह्यांचा फॅमिलीचा USBच आहे. म्हणजे आता हिने सागरला पटवलं आणि त्यानंतर हिची बहीण मिहिका, हिच्या बहीण मिहिकाने आधी माझा भाऊ मिहीर याला सुद्धा जाळ्यामध्ये ओढण्याचं काम केलं आणि त्यानंतर काय केलं तर त्यानंतर मिहीर काय पैसेवाला नाहीये ना, म्हणून मिहीरचा पैसा न बघता त्यानंतर तिने आता खूप मोठा डाव खेळला आणि या डावामध्ये हर्षवर्धनला आपल्या जाळ्यात ओढण्याचं काम केलं.
हर्षवर्धनला जाळ्यात ओढलं आणि त्यानंतर त्याच्यासोबत लग्न केलं. असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता म्हणते, बाद झालं सावनी, जरा तुझं बोलणं अतीच झालेलं आहे. मला या सगळ्यामध्ये तुझ्याशी आता काही वादच घालायचा नाहीये. तुझं तोंड बंद कर, माझ्या घरच्यांना इन्व्हॉल्व करणं बंद कर. यावरती सावनी म्हणते, मी काहीही बंद करणार नाहीये, कारण आता आता तुलाच मी धडा शिकवणार. असं म्हणत चिडलेली सावनी आता हात उगारते आणि हात उगारून मग ती या सगळ्यामध्ये मुक्ताला मारायला निघते. ज्या वेळेला सावनी मुक्ताला मारण्यासाठी निघते त्याच वेळेला सागर तिचा हात वरचेवरती पकडतो आणि तिला खबरदार खबरदार जर मुक्ताला या सगळ्यामध्ये काही बोलण्याचा प्रयत्न केलास तर, असं म्हणत तिचा हात वरचेवरती उचलून धरतो. हे सगळं चालू असताना मग आता इकडे मुक्ता म्हणते, तुम्ही, सावनी सांगायला लागते, माझा हात पकडायची हिंमत करू नकोस. यावरती सागर म्हणतो, जर माझ्या कुटुंबाच्या दिशेने वाकडी नजर करून बघितलीस ना तर खबरदार, तुझी लायकीच ही आहे. तुला या घरात काय या सोसायटीत सुद्धा थारा नाहीये, निघ इथून, तमाशे बंद कर. असं म्हणत मुक्ता आणि सागर आता इकडे हिचे तमाशे सगळे बंद करत तिला आता तिकडून फायनली हकलून लावतात. सावनीला आता या सगळ्यामध्ये कोणताही एक्का नसतो. मग तिला आठवतं की आपल्याकडे आदित्य तर आहे. सावनी सांगते, तुम्ही मला कितीही बाहेर काढलं तरी सुद्धा तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आणि ह्या रोगट कोमल, या रोगट कोमलसोबत लग्न कोण करणार? तुम्ही कितीही स्वतः आता चांगले असल्याचा दावा करा किंवा तुम्ही स्वतः कितीही आमचं कुटुंब आमचं कुटुंब असं बोलण्याचा जरी प्रयत्न केलात ना तरीसुद्धा या कोमलसोबत लग्न कोण करणार आहे? कोणी लग्न करणार नाहीये. असं म्हटल्यावरती सागर चिडतो आणि एक गोष्ट लक्षात ठेव, 2 दिवसात मी जर कोमलचं लग्न नाही लावलं तर नाव बदलून टाकेन, असं म्हणत त्याने आता 2 दिवसात कोमलचं लग्न करून देण्याचा सगळ्या अख्ख्या सोसायटीसमोर चॅलेंज दिलेलं असतं. सावनी आणि सगळ्यांनाच धक्का बसतो की हे काय आहे, 2 दिवसात हा लग्न लावणार आहे तरी कुठून? यावरती सावनी म्हणते, मुलगा कुठून आणणार? तो अभिषेक किमान कसाही असला तरी लग्नाला तयार झाला होता, पण आता या सगळ्यामध्ये लग्नाला तयार कोण होणार आहे? कोणी लग्नाला तयार होणार नाही आणि ह्या कोमलचं लग्नच होणार नाही. सागर म्हणतो, तुझं तोंड बंद कर, काही झालं तरी माझ्या बहिणीचं लग्न मी लावून देणार आणि त्यासाठी मला तुझ्या व्हॅलिडेशनची कोणती गरज नाही, असं म्हणत अख्ख्या सोसायटीसमोर सागरने चॅलेंज घेतलेलं असतं. मग आता सगळेजण घरी येतात. बिचारी कोमल रडत असते. इंदिरा म्हणते, हे बघ तू रडू नकोस. सागर म्हणतो, हे बघ तुला रडायची काही गरज नाहीये, मी जे काही बोललोय ना ते मी खरं करून दाखवणार आहे. स्वाती म्हणते, मला तर चिंता वेगळीच वाटते. मुक्ता सांगते, हो मला सुद्धा वेगळीच चिंता वाटते, या सगळ्यामध्ये आता आदित्यची चिंता वाटते. यावरती आता इकडे इंदिरा चिडते आणि आदित्यचं काय करायचं मी बघते, मला कुणी सांगू नका, कारण या सगळ्यामध्ये आदित्यच्या बाबतीत कसं वागायचं मी ठरवीन. जर का ती सावनी ती सावनी जर का या सगळ्यामध्ये आता आदित्यला घेऊन जाण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे, मी काही त्या सावनीला सोडणार नाही. मुक्ता सांगते, आज ज्या सिच्युएशनमध्ये आदित्य आहे ना, कधीतरी सईसुद्धा होती, पण आज आदित्यला त्याची आई काय सांगेल याच्यावर जास्त डिपेंडेंट आहे. कारण आपण सावनीला जरी आपल्या आयुष्यातून काढून टाकली असली तरी आपण आदित्यला आपल्या आयुष्यातून काढू नाही ना शकत. आदित्यसाठी काहीतरी आपल्याला विचार करायलाच पाहिजे. आता आदित्यला सावनी काय भरवेल किंवा आदित्यसोबत सावनी कशी काय हे करेल हे सगळ्याचं टेन्शन आता सगळ्यांना आलेलं असतं. त्यामुळे सगळेजण आदित्यच्या बाजूने विचार करत असतात की जेणेकरून या सगळ्यामध्ये आदित्यला त्रास व्हायला नको. सागर म्हणतो, नाही, या वेळेला मी माझ्या आदित्यला जाऊ देणार नाहीये, कारण सावनीसाठी जरी सुद्धा तो एक हुकमी एक्का असला तरी माझ्यासाठी तो माझा मुलगा आहे, त्यामुळे माझ्या मुलाला मी माझ्याकडून लांब जाऊ देणार नाही. असं म्हणत आता इकडे सागरला खूप अस्वस्थ वाटत असतं. इंद्रा रडायला लागते की आता काय होणार, माझा मांजा नातू माझ्यापासून लांब जाणार का, नक्की काय घडणार हे मात्र तिला कळत नसतं. ती या सगळ्याचा विचार करत बसते. सगळ्यांनाच हे टेन्शन आलेलं असतं आणि त्यातच आता आगीत तेल ओतण्याचं काम आता सावनी करते. इकडे आता सई येते. सई आल्यावरती मुक्ता तिला विचारायला लागते, काय ग सई माऊ, आदिदादा कुठे आहे? त्यावरती सई सांगायला लागते, आदित्यदादा स्कूलमधून माझ्यासोबत आला खरा, पण स्कूलमधून आल्यानंतर त्याला न सावनी मम्माने खाली थांबवले. आता सावनीने आदित्यला खाली का थांबवले हे कुणालाच काही कळत नसतं. त्याच वेळेला तिने आदित्यला पट्टी पडवलेली असते की तुझ्या डाडांनी मला हकललंय, मला या घरातून बाहेर काढलंय, मला बाहेर काढून इकडून आता जायला सांगितलंय, बघितलंस त्याला काही पडलं नाहीये तुझं, असं म्हणत तिने आदित्यला खालीच पट्टी पडवलेली असते. आणि चल आधी, आता आपल्याला इकडे काही थांबायचं नाहीये, या लोकांच्या सोबत तर बिलकुल नाही, असं म्हणत आदित्यला ती तिकडून घेऊन जात असते. आणि ती सांगत असते, जिथे मी राहणार ना तिथेच माझा मुलगा राहणार. सागर कोळी, तुम्ही या सगळ्यामध्ये जरी जरी मला हे करण्याचा प्रयत्न केला असलात ना तरी सुद्धा मी तुम्हाला या सगळ्यामध्ये सोडणार सुद्धा नाही, असं म्हणत ती सांगते, चल आधी. आता आदित्यला तिकडून जायचं नसतं. सागरला खूप वाईट वाटत असतं आदित्यला आता तिकडून पाठवताना. त्यावेळेला आता इकडे सावनी त्याचा हात धरते. हात धरून सावनी त्याला आता फरफटत आपल्यासोबत नेत असते. त्याच वेळेला आदित्य तिचा हात झटकतो आणि पुन्हा एकदा सागरकडे येतो आणि तो सांगायला लागतो, पप्पा खरं तर मला तुमच्यासोबत राहायचं आहे, मला तुमच्या सगळ्यांच्या सोबत राहायचं आहे, मला आपली फॅमिली परत एकदा हवी आहे, तर आपली फॅमिली मला परत नाही का मिळू शकत, मला तुमच्यासोबत नाही का राहता येणार, पप्पा तुम्ही मला थांबवणार नाही का, असं म्हणत बिचारा आदित्य खूप आशेने इकडे आता सागरकडे पाहत असतो. पण या सगळ्यामध्ये गोष्ट अशी असते की आदित्यला थांबवणं म्हणजे आता इकडे आता थांबवण्यासारखं असतं ते म्हणजे इकडे सावनीला. आता आदित्यला खरंच थांबवून सावनीची थांबवण्याची रिस्क आता सागर आणि मुक्ता घेणार का, की या सगळ्यामध्ये स्ट्रॉंग होत आता आदित्यसुद्धा निघून गेला तरी बेहत्तर, पण सावनीला अद्दल घडवायलाच पाहिजे या गोष्टीवरती ठाम राहणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.